श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. दिवाळीमध्ये बऱ्याच वेळेला आपल्याकडून कळत न कळत बऱ्याच चुका होत असतात, कारण काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात आणि आपल्या घरी त्या पूर्वीपासून चालत आलेल्या असतात, तसंच अगदी आपण करत असतो. पण आपल्या हातून अशा काही चुका होतात, यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर नाराज होऊन घरातून निघून जाते. तुम्हाला तर माहिती आहे, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता पृथ्वीवरती भ्रमण करण्यासाठी आलेले असतात. ते लक्ष्मीपूजन होईपर्यंत पृथ्वी तलावावर असतात. त्यावेळेला ना ते कोणाच्या ना कोणाच्या रूपाने आपली परीक्षा घेत असतात आणि आपल्याला या परीक्षेत पास व्हावं लागतं. जर तुम्ही या परीक्षेत पास झाला नाही तर लक्ष्मी माता तुमच्यावर नाराज होऊन निघून जाते आणि वर्षभर आपल्याला कर्ज वाढतं, घरात आजारपण, गरिबी, दारिद्र्य, काही ना काहीतरी गोष्टींना, अडचणींना तोंड द्यावं लागतं. यासाठी यावर्षी काय करायचे, आपल्यावर लक्ष्मी माता नाराज होणार नाही याची होता होईल तेवढी काळजी घ्यायची. तर सगळ्यात पहिली मोठी चूक होणारी म्हणजे दुसऱ्याकडून कर्ज घेऊन आपण दिवाळी साजरी करत असतो. आप दिवाळी हा वर्षातून एकदाच येणारा सण असतो. मग आपल्याला वाटतं की आपण धूमधडाक्यात तो साजरा करावा, बरोबर आहे. पण त्या तो सण साजरा करण्यासाठी बऱ्याच वेळेला आपण लोकांच्याकडून उसने पैसे घेतो. तर असे पैसे लक्ष्मी या पैशातून जर तुम्ही दिवाळी साजरी करत असाल तर लक्ष्मी मातेला हे अजिबात आवडत नाही आणि आपल्याला या गोष्टी माहीत नसतात. लक्ष्मी माता आपल्यावर नाराज होते कारण दुसऱ्याकडून पैसे घेऊन दिवाळी साजरी केलेली असते. त्यामुळं तुमच्याकडे कितीही भले पैसे कमी असू द्या, साधा तेलाचा दिवा लावा, काही हरकत नाही, पण लक्ष्मी माता तुम्हाला भरभरून आशीर्वादच देऊन जाईल. पण जर तुम्ही दुसऱ्याकडून कर्ज घेऊन जर तुम्ही दिवाळी साजरी करत असाल तर आत्ताच इथे थांबा. ठीक आहे, तुमच्या कामाचे जर पैसे असतील तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, किंवा तुमच्या कामाचा मोबदला म्हणून बक्षीस तुम्हाला दिलं असेल तरी चालेल, पण कर्ज घेऊन अजिबात दिवाळी साजरी करू नका. लक्ष्मी माता तुमच्या घरातून निघून जाईल. बऱ्याच वेळेला काय होतं, लक्ष्मीपूजेसाठी लागणारं सामान आपण ना बाजारातून बार्गेनिंग करून, एखाद्याला फसवून, चोरून किंवा दुसऱ्याकडून मोफत घेऊन येतो. तर अजिबात असं करायचं नाही. जर तुम्ही असं करत असाल तर तिथेच थांबा, कारण लक्ष्मी मातेला हे सुद्धा आवडत नाही. आपण बाजारात जातो, बऱ्याच ठिकाणी बार्गेनिंग मोठ्या प्रमाणात करतो किंवा एखाद्याला फसवतो किंवा एखाद्याला वस्तू पाडून मागतो. तुम्ही लक्ष्मी मातेची पूजा करताय ना, तिच्यासाठी ज्या काही वस्तू घेताय ना, ज्या किमतीला असतील ना त्याच किमतीला घ्या, काही हरकत नाही. एखाद्यानं जरी तुम्हाला फसवलं ना तरी लक्ष्मी माता ती बघत असते आणि ती त्याच्या दुप्पट तुम्हाला देऊन जाते. पण तुम्ही जर एखाद्याला फसवत असाल किंवा एखाद्याकडनं जरी पूजेच्या ज्या वस्तू लागतात, जसे की वस्त्र असू द्या, फुले, फळं, लक्ष्मी मातेचा फोटो, या जरी वस्तू तुम्ही फुकटात आणत असाल ना तर त्याचं पुण्य तुम्हाला न लागता त्या व्यक्तीला लागत असतं. त्यामुळं नेहमी ना जे काही आहे ना दिवाळीचं ते तुम्ही स्वतःच्या पैशातूनच करा. लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला भरपूर आशीर्वाद देईल. यानंतरची गोष्ट येते म्हणजे नारळ. लक्ष्मीपूजनाच्या वेळी आपण बऱ्याच वेळेला नारळ पूजत असतो, आपल्याला माहिती नसतं. घराच्या आजूबाजूला झाडं असतात किंवा आपल्याला कोणी दिलेला नारळ असतो तो हिरवा असतो बघा, तो पूर्ण सोललेला नसतो. आपण काय म्हणतो, जाऊ दे नारळ आहे, हा असाच ठेवते पूजेसाठी, पण हा नारळ अजिबात लक्ष्मी मातेला आवडत नाही. हा नारळ अजिबात म्हणजे सोलूनच ठेवायचा, पूर्ण हिरवा, त्याच्यावर हिरवं आवरण असतं ते काढूनच ठेवायचं. जर तुम्ही हिरवा नारळ पूजेसाठी वापरत असाल तर ते अशुभ मानलं जातं. तुम्ही हे गरुड पुराणात बघू शकता, तिथे या बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या असतात आणि या आपल्याला माहिती नसतात, त्यामुळे पण बऱ्याच वेळेला लक्ष्मी माता आपल्यावर नाराज होऊन जाते. दिवाळीमध्ये लक्ष्मी मातेची पूजा करताना लाल किंवा पिवळा कपडा वापरायचा, शक्यतो लालच वापरायचा, कारण लाल कपडा हा लक्ष्मी मातेला खूप आवडतो आणि लाल कलरकडे लक्ष्मी माता लगेच आकर्षक होत असते. त्यामुळे पूजेसाठी तुम्ही लालच कपडा वापरा. आपलं कसं होतं, घरामध्ये जो असेल किंवा आपण काय करतो, जुने देवाचे वस्त्र असतील किंवा एखादा दुसरा कलरचा कपडा वापरतो, यामुळे सुद्धा बऱ्याच वेळेला लक्ष्मी माता आपल्यावर नाराज होत असते. त्यामुळे तुम्ही पूजेसाठी ना लालच कलरचा कपडा वापरा किंवा भगवा सुद्धा कपडा वापरू शकता. आपल्याला तर हिंदू धर्मात माहिती आहे, प्रत्येक पूजा करताना तुळशीपत्र वापरलं जातं, पण दिवाळी दिवशी लक्ष्मीपूजनाला तुळशीचं पान अजिबात वापरायचं नाही. यामुळे सुद्धा लक्ष्मी माता नाराज होत असते. कारण आपण ज्यावेळेस सत्यनारायणाची पूजा किंवा इतर धार्मिक कार्य करत असतो त्यावेळेला तुळशीचं पान म्हणजे प्रसादावर किंवा बऱ्याच वेळेला देवांना सुद्धा वाहत असतो, आपली तशी प्रथा आहे. पण लक्ष्मीपूजनाला अजिबात तुळशीचं पान तोडायचं नाही आहे, कारण ही गोष्ट आपल्याला माहिती नसते आणि आपण ते तोडत असतो आणि लक्ष्मी मातेला तुळस वाहत असतो, ते सुद्धा चालत नाही आहे. त्यामुळे ही सुद्धा चुकी करू नका. लक्ष्मीपूजना दिवशी जर आपल्याकडे सोन्याचे चांदीचा शिक्का नसेल तर आपल्याकडे पाच रुपये, दहा रुपये किंवा दोन रुपये, जरी एक रुपये असला ना तरी त्याचा शिक्का पूजायचाच असतो. आणि आपण म्हणजे नोटा तर पुजतोच, पण त्याच्यासोबत शिक्केसुद्धा पूजले जातात. बऱ्याच वेळेला या गोष्टी आपल्याला माहिती नसतात, कारण सगळ्या जिथे पैशाचा खळखळाट असतो असं म्हटलं जातं बघा, जिथे पैशाचा जास्त खळखळाट असतो तिथं लक्ष्मी माता नांदत असते. त्यामुळे दिवाळी दिवशी आपल्याला एका प्लेटमध्ये हे जे कॉईन आहेत ना ते एका साईडला सुद्धा पूजायचे आहेत. दिवाळी दिवशी लक्ष्मी मातेच्या फोटोसोबत सरस्वती मातेचा फोटो आणि गणपती बाप्पांच्या फोटोची सुद्धा पूजा करायची असते. आपण फक्त लक्ष्मी मातेची पूजा करतो, पण तुम्हाला माहिती आहे सरस्वती ही विद्येची देवी आहे आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे रक्षक आहेत.
त्यामुळे ना या दोघांची सुद्धा लक्ष्मी पूजना दिवशी पूजा केली जाते. दिवाळीच्या दिवशी अजिबात कोणाला दुखवायचं नाही, कोणाला सुद्धा उलट सुलट काही बोलायचं नाही, स्त्रियांचा मान ठेवायचा, कारण या दिवशी लक्ष्मी माता कोणाच्या ना कोणाच्या घरी जात असते आणि कोणत्या रूपात येईल हे माहिती नसतं, कारण ती नेहमी आपली परीक्षा बघायला येत असते. त्यामुळं ना या दिवशी कोणाचा अपमान करायचा नाही, उलट सुलट तर अजिबात बोलायचं नाही, सगळ्यांशी व्यवस्थितच बोलायचं. तुम्ही जर एखाद्याचा अपमान करत असाल, एखाद्याशी वाईट बोलत असाल आणि खूप मोठी लक्ष्मी मातेची पूजेची तयारी करत असाल तर लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये अजिबात प्रवेश करणार नाही, ती दाराच्या बाहेरूनच निघून जाणार. हेच जर तुम्ही सगळ्यांशी प्रेमाने वागत असाल, प्रत्येकाचा आदर करत असाल, कोणाचा अपमान करत नसाल, भले तुम्ही फक्त पंती लावा, लक्ष्मी माता हसत खेळत तुमच्या घरामध्ये स्वागत करणार. त्यामुळे या दिवाळीला ना या सगळ्या चुका आपण होता होईल तेवढ्या शक्यतो टाळूया आणि या वर्षीची दिवाळी आपण सुद्धा धूमधडाक्यात साजरी करूया.